एमजीएम गोल्फ लीग दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात सुरू. स्पर्धेत आठ संघात ऐंशी खेळाडूंचा सहभाग. एमजीएम गोल्फ लीग दोन हजार पंचवीसचं उद्घाटन दैनिक लोकमतचे संचालक करण दर्डा यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडलं असून या स्पर्धेत आठ संघात ऐंशी खेळाडूंनी सहभाग नोंदवला आहे. एमजीएम गोल्फ लीग दोन हजार पंचवीस ची छत्रपती संभाजीनगर येथे करण दर्डा, संचालक, दैनिक लोकमत यांच्या हस्ते सुरुवात झाली आहे. मनपा आयुक्त जी श्रीकांत व एमजीएम गोल्फ क्लबच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत दर्डा यांनी पहिला स्ट्रोक मारून स्पर्धेचं औपचारिक उद्घाटन केलं. पहिला दिवस रोमांचक खेळाचा थरार घडला. पहिल्या दिवसाच्या सामन्यामध्ये वन वर्ल्ड गोल्फ बाय मंजित प्राईड संघाने दमदार प्रदर्शन करत साखळी सामन्यात सात गुणांसह अव्वल स्थान मिळवलं. पुना लायन्स पाच गुण आणि तायल वॉरियर या चार गुण अनुक्रमे दुसऱ्या व तिसऱ्या स्थानी आहेत. ऋग्वेदी येवले, शैलेश कुदने, सोहम बीच, हितेंद्र यादव, आकाश नागरे, आदित्य पुसळकर, धर्मेश करणी, मुराद तालिब, आशुतोष आढाव आणि जी श्रीकांत यांनी आपापल्या संघासाठी उत्कृष्ट कामगिरी केली. उर्वरित सामने शनिवारी खेळवण्यात आले असून सायंकाळपर्यंत खेळाडूंचा स्कोअर प्राप्त होऊ शकले नाहीयेत. गोल्फपटूंच्या अप्रतिम कौशल्यामुळे स्पर्धेच्या पुढील फेऱ्यांसाठी उत्सुकता वाढली आहे. यावेळी महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत, एमजीएम गोल्फ क्लबचे संचालक रणजित कक्कड, नितीन बागडिया, अतुल विभांडे, अनिल अग्रवाल, आदित्य जीवने, सुजित कक्कड यांनी पहिला स्ट्रोक मारून स्पर्धेला औपचारिक सुरुवात केली. पुणे लायन्स क्लब संघाला प्रथम टी शॉट मारण्याचा मान देण्यात आला. एमजीएम गोल्फ क्लबच्या मैदानावर सुरू असलेल्या लीग स्पर्धेत शुक्रवारी ग्रीनसम वन प्रकारात वन वर्ल्ड मंजित प्राईड संघाने लाईफ लाईन मार्विक्स संघावरती दोन शून्य गुणांनी विजय मिळवला. या सामन्यात ऋग्वेदी येवले आणि शैलेश कुदळे यांनी प्रभावी खेळाचं प्रदर्शन केलं. तायल वॉरियर संघाने पुन्हा लाईन संघावरती दोन एक गुणांनी मात केली. या सामन्यात रमेश कौशिक आणि गौरव परब यांनी उत्कृष्ट कामगिरी सादर केली. ग्रीनसम टू प्रकारात वन वर्ल्ड गोल्फच्या बाय मंजित प्राईड संघाने पुणे लायन्स संघावरती दोन शून्य गुणांनी विजय मिळवला. विजयी संघात सोहम बीज आणि हितेंद्र यादव यांनी अफलातून गोल्फ प्रदर्शन करत सर्वांचं लक्ष वेधलं. स्पर्धेसाठी मार्केटिंग मॅनेजर ऋषाली घाटणेकर, गोल्फ क्लबचे व्यवस्थापक संदीप ढंगारे, उमेश राऊत, जयेश शिंदे, अमन खान, रमझान शेख यांनी पुढाकार घेतला. मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.